नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण महाराष्ट्राचा भूगोल याच्यामध्ये सह्याद्रीतील प्रमुख घाट उत्तरेकडून दक्षिणेकडे क्रम संपूर्ण ट्रिकद्वारे पाहणार आहोत. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघायला विसरू नका. ठीक आहे, आता आपण या ठिकाणी सुरुवात करूया. या ठिकाणी पहिली ट्रिक दिलेली आहे आणि या ठिकाणी दुसरी ट्रिक दिलेली आहे. आता हा उत्तरेकडून या ठिकाणी दक्षिणेकडे क्रम आहे. आता पहिली ट्रिक काय आहे? कमल बोरावर खप. किती मस्तपैकी ट्रिक आहे बघा, कमल बोरावर खप. आणि दुसरी पण ट्रिक मस्त आहे, अंकुचा आंबा फोड हनुमंता आबोलीकडून. अंकुचा आंबा फोड हनुमंताला सांगितलेलं आहे, कुणाकडून फोडायचंय? आबोलीकडून फोडायचंय. तर आता पहिली ट्रिक जाणून घेऊया, म्हणजे तुम्हाला उत्तरेकडून दक्षिणेकडे क्रम चांगल्यापैकी लक्षात बसेल. ठीक आहे, आता सुरुवात करूया या ठिकाणी आपण. कमल बोरावर खप. आता क साठी कसारा घाट किंवा थळघाट, कसारा घाट किंवा थळघाट हा नाशिक ते मुंबई या दरम्यान आहे. ठीक आहे, आता म साठी माळशेज घाट, माळशेज घाट अहमदनगर आळेफाटा कल्याण या दरम्यान आहे. आता बघा बोरावर म्हणजे बोरघाट, बोरघाट त्याला खंडाळा घाट देखील म्हटलं जातं. पुणे मुंबई दरम्यान बोरघाट आहे, लक्षात घ्या, किंवा खंडाळा घाट. वर साठी वरंधा घाट, भोर महाड, भोर महाड. आता वरंधा घाट, वरंधा घाट हा भोर महाड दरम्यान आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, आता ख साठी खंबाटकी घाट, पुणे सातारा, पुणे सातारा दरम्यान खंबाटकी घाट आहे. प साठी पसरणी घाट, वाई महाबळेश्वर, वाई महाबळेश्वर दरम्यान पसरणी हा घाट आहे. आता पुढची ट्रिक पाहूया, अंकुचा आंबा फोड हनुमंता आबोलीकडून. पुढची ट्रिक पाहूया, अंकुचा आंबा फोड हनुमंता आबोलीकडून. आता अ साठी आंबेनळी घाट आहे, महाबळेश्वर पोलादपूर दरम्यान आंबेनळी घाट आहे. कु साठी कुंभारली घाट आहे, कराड चिपळूण दरम्यान लक्षात ठेवा कुंभारली घाट आहे. आता या ठिकाणी आंबासाठी आंबा घाट, कोल्हापूर रत्नागिरी या दरम्यान आंबा घाट आहे. फोडसाठी फोंडा घाट, कोल्हापूर पणजी दरम्यान फोंडा हा घाट आहे. आता हनुमंता हनुमंते घाट, कोल्हापूर कुडाळ दरम्यान हनुमंते हा घाट आहे. आता आबोलीकडून म्हणजे आंबोली घाट, कोल्हापूर सावंतवाडी दरम्यान आंबोली घाट आहे. लक्षात ठेवा, हा उत्तरेकडून दक्षिणेकडे क्रम आहे. तर सलग ट्रिक लक्षात ठेवायची झाली तर काय करायला लागेल? कमल बोरावर खप, अंकुचा आंबा फोड हनुमंता आबोलीकडून, अशी अखंड तुम्ही लक्षात ठेवू शकता. तर याच्या अशी जर लक्षात ठेवली तर तुम्हाला उत्तरेकडून दक्षिणेकडे क्रम चांगल्यापैकी लक्षात राहू शकतो. आणि हा क्रम जर लक्षात राहिला तर M P S C combine परीक्षा म्हणजे P S I, S T A, E S O या परीक्षाला किंवा सरळ सेवा परीक्षांमध्ये, सरळ सेवा म्हणजे पोलीस भरती, तलाठी, जिल्हा परिषद लिपिक व इतर सरळ सेवा कोणत्याही असून द्या, तुम्हाला एक मार्काला नक्की फायदा होऊन जाईल. सरळ सेवेला घाट विचारले जातात, कोणत्या महामार्गादरम्यान कोणता घाट आहे किंवा कोणता घाट कोणत्या महामार्गादरम्यान आहे. समजा आता उदाहरणार्थ आता विचारला तुम्हाला थळ घाट कोणत्या महामार्गादरम्यान आहे, नाशिक मुंबई दरम्यान कोणता घाट आहे असा देखील प्रश्न विचारू शकतात. नाशिक मुंबई दरम्यान कोणता घाट आहे तर कसारा घाट किंवा थळघाट किंवा आंबा घाट. आंबा घाट कोल्हापूर रत्नागिरी दरम्यान कोणता घाट आहे तर आंबा घाट. कोणत्याही घाटासंबंधी एक मार्काला सरळ सेवेला प्रश्न नक्की विचारले जाऊ शकतात. आणि M P S C M P S C combine परीक्षा म्हणजे P S I S T I E S O ला ह्याचा उत्तरेकडून दक्षिणेकडे क्रम कसा लावायचा, जोड्या लावायला याच्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. लक्षात ठेवा, हे जर पाठांतर व्यवस्थित झालं, उत्तरेकडून दक्षिणेकडे क्रम हा जर व्यवस्थित लक्षात ठेवला तर तुम्हाला कंबाईन परीक्षाला जे महाराष्ट्र लोकसेवा आयोग जे पेपर निघतात त्याला नक्की एक मार्काला तुम्हाला फायदा होऊन जाईल. तर आता परत एकदा मी सांगतोय ते तुम्ही ध्यानात घ्या. सह्याद्रीतील प्रमुख घाट आपण उत्तरेकडून दक्षिणेकडे क्रम पाहतोय. परत एकदा रिव्हिजन घेऊया आपण. कमल बोरावर खप अशी पहिली ट्रिक आहे, कमल बोरावर खप. ठीक आहे. आता कसारा घाट किंवा थळघाट, कसारा घाटालाच काय म्हणतात थळघाट. नाशिक मुंबई दरम्यान लक्षात ठेवा. परत सांगतो, माळशेज घाट अहमदनगर आळेफाटा कल्याण, बोर घाट पुणे मुंबई दरम्यान बोर घाट किंवा खंडाळा घाट म्हटलं जातं. ठीक आहे. वरंधा घाट, वरंधा घाटाला काय भोर महाड, भोर महाड दरम्यान वरंधा घाट आहे, लक्षात ठेवा. आता ख साठी बघा खंबाटकी घाट, पुणे सातारा दरम्यान खंबाटकी घाट आहे. पसरणी घाट वाई महाबळेश्वर, वाई महाबळेश्वर दरम्यान कुठला घाट आहे तर पसरणी घाट आहे. आता पुढची ट्रिक बघा, अंकुचा आंबा फोड हनुमंता, आबोलीकडून अंकुचा आंबा फोडायला सांगितलंय हनुमंताला, कोणाकडून फोडायचा आहे तर आबोलीकडून फोडायचा आहे. अशी ट्रिक आहे, लक्षात ठेवायची. ही जर ट्रिक लक्षात ठेवली तर तुम्हाला नक्कीच एक मार्काला फायदा होऊन जाईल. तर आता आंबेनळी घाट महाबळेश्वर पोलादपूर दरम्यान आंबेनळी घाट आहे. कुंभारली घाट कराड चिपळूण दरम्यान कुंभारली घाट आहे. आंबा घाट कोल्हापूर रत्नागिरी दरम्यान आंबा हा घाट आहे. फोंडा घाट कोल्हापूर पणजी दरम्यान फोंडा घाट आहे. आता हनुमंते घाट, हनुमंतासाठी हनुमंते घाट कोल्हापूर कुडाळ दरम्यान हनुमंते घाट आहे. आता आबोलीकडून आंबोली घाट कोल्हापूर सावंतवाडी दरम्यान आंबोली घाट आहे. बघा आज आपण सह्याद्रीतील प्रमुख घाट याच्यामध्ये उत्तरेकडून दक्षिणेकडे क्रम पूर्ण संपूर्णतः ट्रिकने पाहिलेला आहे. तर एकदा व्यवस्थित लक्ष द्या आणि हा व्हिडिओ जर तुम्ही सुरुवातीपासून खऱ्याच चांगल्याच ह्यानी बघितला असेल, म्हणजे चांगलं लक्ष वगैरे व्यवस्थित ठेवून ऐकला असेल तर तुम्हाला नक्की एक मार्काला फायदा होऊन जाईल. जर व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंटद्वारे मला नक्की सांगा कसा वाटला, काय वाटला. तर लाईक करायला विसरू नका. बरेच लोक व्हिडिओ बघतात पण लाईक करत नाहीत आणि सबस्क्राईब पण करत नाही आवडला तरी, तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.